नमस्कार, E B M news election विजनमध्ये आपलं स्वागत. मी मोहिनी सोनार. E B M news तुमच्यापर्यंत प्रत्येक पक्षाच्या हालचाली पोहोचवत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. यासोबतच जे उमेदवार या निवडणुकीत उभे आहेत तेही जोरदार तयारीला लागले आहेत. सर्वांच्या हालचाली आपल्याला पाहावयास मिळत आहेत आणि याच दरम्यान आपण पक्षातील उमेदवारांकडे जाऊन त्यांच्याकडून माहिती जाणून घेत आहोत, त्यांची तयारी कुठवर आली आहे हे जाणून घेत आहोत. आणि आज आपण आलेलो आहोत भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून उमेदवार उभ्या असलेल्या दीपमाला काळे यांच्याकडे. ताई, तुमचं स्वागत आहे E B M न्यूजमध्ये.
नमस्कार.
गेल्या पंचवार्षिकमध्ये आपण नगरसेविका होतात, त्यानंतर आपण आता इलेक्शनमध्ये उभे आहात. मागच्या काही काळामध्ये आपण सभागृहामध्ये अनेक प्रश्न मांडले असतील, अनेक नागरिकांच्या समस्या असतील त्या सभागृहामध्ये मांडल्या असतील आणि पक्षाच्या साथीने तुम्ही ते पूर्ण करायचा प्रयत्नही केला आहे. तर द-, या दरम्यान तुम्ही प्रचार करत आहात वेगवेगळ्या परिसरामध्ये जाऊन, तर या परिसरांमधल्या कुठल्या समस्या तुम्हाला विशेष वाटल्या?
अ, सध्या तर आमचा वार्ड मोठा झालेला असल्यामुळे म्हणजे आमचा जो जुना वार्ड होता त्याच्यात इतक्या समस्या नाही आहे.
हम्म.
आम्ही म्हणजे सर्व ते मागच्याच वर्षी आम्ही सॉर्ट आउट केलेलं आहे.
हम्म.
पण आता जो नवीन वार्ड आम्हाला जोडून आलेला आहे, आशाबाबा नगर, आर एम एस कॉलनी वगैरे, त्या भागामध्ये मूलभूत सुविधासुद्धा लोकांना नाही आहे.
हम्म.
त्यांना रस्ते नाही आहे, गटारी नाही आहे. ते म्हणजे खूपच अ, वि- हाल अ, एकदम वाईट आहे की त्यांना म्हणजे अ, साध्या पिण्याचं पाणीसुद्धा विहिरीहून घ्यावं लागतं आहे.
हम्म.
तेच एक समस्या जास्त म्हणजे आम म्हणजे आम्हाला आर एम एस कॉलनी तिथे ज- दिसून आला आशाबाबा नगरमध्ये की स- तिथे खूपच कामं अजून बाकी आहेत.
हम्म. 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 नगरसेवक पदाची आपली पंचवार्षिक ही विरोधी पक्षामध्ये गेली. या काळामध्ये आपण नगरसेवकपदी असताना सभागृहामध्ये आपली मागणी समोर ठेवण्यासाठी किंवा सत्ताधाऱ्यांच्या गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी असं काही त्या ठिकाणी मांडलं आहे का की ज्यामुळे तुम्हाला समाधान वाटलं की हे काम आपण पूर्ण केलंय?
एक होता असा विषय, म मतिमंद मुलांसाठी अ, ते भोईटे शाळांचं त्यांनी हे आग्रह केला होता, त्यांना ती शाळा हवी होती.
हम्म. हम्म.
पण तिच्यामध्ये अ, जे अ, पक्षधारी होते, सत्ताधारी लोकं होते, त्यांनी त्याला विरोध दर् दर्शवला होता. आम्ही सर्व भाजपाच्या नगरसेवकांनी तेव्हा हे आंदोलन मांडून त्यांना अ, खूप मदत केली होती.
हम्म.
त्याचं एक समाधान वाटतं की म्हणजे आम्ही तेव्हा काहीतरी करू शकलो होतो त्यांच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. या मूकबधीर शाळेचं काम म्हणजे पूर्णत्वास आलंय.
हो.
महापौर हा भाजपाचाच असावा अशी आपल्या पक्ष नेतृत्वाने प्रतिज्ञा केली आहे. भीष्म प्रतिज्ञा आपण याला म्हणूया. त्यानंतर तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही आतापर्यंत तरी तुमची स्थिती चांगली असलेली आम्हाला दिसते आहे आमच्या पोलनुसार, पण निवडून आल्यानंतर अशी कोणती कामे आहेत की ती तुम्ही करणार आहात? कोण नियोजन तुम्ही केलं आहे कामासंदर्भात?
अ, कामाचं नियोजनमध्ये सर्वात आधी आम्ही जो वाढीव एरिया आहे आशाबाबा नगर वगैरे, तिथे ज्या मूलभूत सुविधा आहे पाण्याची आणि रस्ते, गटरी, ते देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये अ, नवीन बगीचे विकसित करूया, लहान मुलांना खेळणी वगैरे, ई लायब्ररी, म्हणजे एक प- माझा भाग जो आहे त्याला स्मार्ट वार्ड म्हणून मी प्रयत्न करेल, बनवायचा प्रयत्न करेल.
स्मार्ट वॉर्ड म्हणून तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करणार.
हं, प्रयत्न करेल.
त्यानंतर या वॉर्डामध्ये आत्तापर्यंत तुम्ही सांगितलं की वाढीव एरिया झाला आहे, तर तेथील नागरिकांनी तुमच्याकडे काही समस्या मांडल्या आहेत का अजून?
हं. अ, आम्ही जसं जसं प्रचार सुरू केला होता तसं आम्हाला दिसून आलं आहे की त्या भागामध्ये लाईट्स नव्हते, काही काही ठिकाणी ज्या गटरी होत्या त्या तुटलेल्या होत्या आणि अ, अ, रस्ते बिलकुल आशाबाबा नगरमध्ये नव्हते.
हं. हं.
आताच आम्ही म्हणजे लाईट लावायला वगैरे त्यांना आश्वासन दिलं की आम्ही तिथे लाईट वगैरे लावून देऊ, गटारी करून देऊ आणि रस्त्यांचंही आश्वासन दिले की आम्ही आमची सत्ता आल्यावर, बी जे पीची सत्ता तुम्ही येऊ द्या, महापौर आमचं बसू द्या, की आम्ही तुमचं काम करण्याचे पुरेपुरे प्रयत्न करू.
हं. हं. नक्कीच. आज नगरसेविका पदासाठी उमेदवारीसाठी उभे आहात, आतापर्यंत तुम्ही कामही केली आहेत, तर या प्रभागातील महिलांसाठी किंवा तुम्ही आता म्हणालात आशाबाबा नगर किंवा आर एम एस कॉलनी जरा स्लम एरिया आहे, तर तेथील महिलांसाठी किंवा इतर महिलांसाठी तुम्ही काही प्रयत्न याआधी केले आहेत का किंवा पुढे करणार आहात का?
हं. महिलांसाठी मी इतकं करू शकते की महिला जो अ, आशाबाबाचं नगर आहे त्याच्यामध्ये ज्या स- अ, ए लेडीज आहे त्यांच्यासाठी महिला अ, बचत गट स्थापन करून त्यांना एक रोजगार देऊ शकते.
हं. हं, हं, हं.
आणि बाकीच्या महिलांसाठी इकडचा जो नवीन एरिया आहे त्याच्यामध्ये महिलांना अ, वेगवेगळ्या फॅसिलिटीज आपण पुरवू शकतो आणि त्यांच्यासाठी अ, वे वेगवेगळे त्यांना उपक्रम राबवू शकतो.
नक्कीच. यासोबतच म्हणजे सामाजिक सोबतच शैक्षणिक गोष्टींमध्येही तुम्ही हातभार लाव लावाल, तर शैक्षणिक बाबतीत कुठल्या काही नियोजित गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू इच्छिता?
मी माझ्या वार्डामध्ये ई लायब्ररी वगैरे स्थापन करेल. महिलांना अ, म्हणजे एक फील्ड देईल की ते पुढे अ, शैक्षणिक ह्याच्यामध्ये येऊ शकाल.
तर हा विषय झाला महिला सक्षमीकरणाचा. याबरोबरच तुम्ही तुमच्या वॉर्डाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी काय प्रयत्न करणार आहात?
शैक्षणिक प्रगतीसाठी मी ई लायब्ररी वगैरे उभारेल आणि त्यांना जास्तीत जास्त वाचनालय वगैरे प्रोव्हाइड करून देईल की ज्याच्यामुळे जे मुलं आता पुढे शिक्षणाला जातील, इलेवन ट्वेल्थचे जे मुलं असतात त्यांना तिथे येऊन अ, मदत होईल, त्यांना जे अ, पाहिजे ते ते तिथे मिळवू शकतात.
हं.
आणि एक अजून एक करू शकते की जे आमचे बी जे पी सरकारांनी जे अ, योजना लाभवल्या आहे विद्यार्थ्यांसाठी, मी त्यांना पुरेपूर देण्याचा प्रयत्न करेल. जे मुलांना ते माहिती नाही आहे त्यांना ते माहिती करून देईल.
नक्कीच या योजनांबाबत माहिती तुम्ही करून देणार आहात.
हं.
त्यानंतर दीपमाला ताई या प्रभागासाठी ई लायब्ररीची स्थापना करणार आहात. त्या अनुषंगाने ते प्रयत्न तुम्ही नक्कीच कराल आणि तुर्तास या मुलाखतीमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूयात एका नवीन मुलाखतीसह इलेक्शन विजनमध्ये. E B M news तुमच्यापर्यंत इलेक्शन विजनच्या मार्फत या निवडणुकीच्या सर्व घडामोडी पोहोचवतच राहील. तोपर्यंत तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत रहा E B M news.